मैत्रिणीनं सखीनं स्वागत आहे तुमचं माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज की नाही आपण छान मस्त तिखट अशी रेसिपी बघूया. तर मी काय केलेले आहेत, एक 10-12 मिरच्या मी देठं काढून घेतलेले आहेत. आता आपण काय करूया, हे तव्यामध्ये घालून आपण तव्यातलं खरडून ठेचा करूया. आपण काय करूया, छान मस्त अशा आपल्या ह्या मिरच्या भाजायलेल्या. आता आपण काय करूया, याच्यामध्ये अर्धा चमचा तेल घालूया. त्याचबरोबर काय करूयात आपण, पाव चमचा याच्यामध्ये जिरे घातलेले आणि एक 8 ते 10 मी काय केलेले, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या मी याच्यामध्ये टाकलेले. आता आपण हे छान मस्त परतून छान तेलामध्ये भाजून घेऊयात. लसूण पण छान आपला भाजत आलेला आहे. आता आता आपण काय करणार आहेत मैत्रिणींनो, याच्यावर की नाही गरम आहे तोपर्यंतच काय करायचं, आता छान एक डिश किंवा तुमच्याकडे जे पण झाकायचं हे असेल तुम्ही त्याच्याने. आता हे आपण काय करणार आहेत, एक 2 ते 3 मिनटं आपण याच्यावर गरम आहे तोपर्यंत छान झाकून घेणार आहे. त्याच्याने काय होतं, आपलं हे मिरची जी आहे ते छान वाफळली जाते आणि ठेचायला मदत होते, पटकन आपल्या ठेचून होतो. आता आपण काय केलेलं आहे, हे एक 2 मिनटं गॅस बंद करून एक 2 ते 3 मिनटं आपण याला वाफ येऊ देणार आहे. आता आपण काय करूया मैत्रिणी, याचं झाकण काढूया. आहा हा, मस्त आता हे आपल्या हे झालं. याच्यामध्ये आता आपण पाव चमचा मीठ घालणार आहे. आणि आता काय करायचं, हे जे आपलं फुलपात्र आहे की नाही, फुलपात्राचं जे मागचं बाजू आहे त्याने आपण ते बारीक करून घेऊ शकता, किंवा खलबत्ता आहे, खलबत्त्याचं जे पुढचं हे आहे याच्याने पण आपण हा असं ह्याच्याने पण आपण बारीक करून घेऊ शकतो. त्याप्रमाणेच आपण जर आपल्याकडे छान लाकडी खलबत्ता असेल किंवा दगडी असेल त्याच्या आपण ह्याच्याने काय करतो, आपण बारीक करून घेऊया. बघा आता मस्त छान आता ते पटकन बारीक होते. आता मीठ घातल्यामुळं आणि वाफळल्यामुळं हे पटकन बारीक व्हायला मदत होते. तुम्हाला तुमच्याकडे जेही उपलब्ध असेल तुम्ही त्याच्याने ते असं खरडून घेऊ शकता किंवा आता मी फुलपात्र्याने करते. आता हा जो फुलपात्र आहे की नाही, ह्या फुलपात्र्याने काय करायचं, आता झाकण टाकल्यामुळं आपलं पटकन ही मिरची वाफळलेली होती म्हणून सहज लगेच आपलं हे खरडून मिरचू तयार झालेले आहे. ज्यावेळेला आपण मिरच्या बघा छान वाफून गेलेली झालं. कोथिंबीर असेल कोथिंबीर टाका, आवडत असेल, नसेल तर हा फक्त खरडून ठेचा केलेला. पटकन बारीक झाल्या मिरच्या झाकण टाकल्यामुळे. छान मस्त आपलं हे खरडून मिरचू तयार झाले. हे तुम्ही भाकरी, कांदा ह्याच्याबरोबर छान मस्त खाऊ शकता. अशा प्रकारे आपलं काय झालेलं आहे, हे मिरचू खरडून मिरचू तयार झालेलं आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर ही रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल Archana Vaibhavi Kitchenला तुम्ही सबस्क्राईब करा. Thank you.